नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, विवाह पंचमी कधी आहे आणि या दिवशी लग्न का करत नाहीत आणि या या विवाह पंचमीचे महत्त्व आणि मान्यता काय आहे या व्हिडिओमधून आपण हे सर्व जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात विवाह पंचमी हा भगवान राम आणि माता सीतेचा विवाहाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी आणि मंदिरांमध्ये विशेष पूजेचे आयोजन केले जाते, पण या दिवशी लोक लग्न करणे टाळतात. तर जाणून घेऊया याचे कारण. हिंदू धर्मात विवाह पंचमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विवाह पंचमी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाते. याच दिवशी प्रभू राम आणि माता सीतेचा विवाह झाला होता. विवाह पंचमी हा श्रीराम आणि माता सीतेचा विवाहाचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षी विवाह पंचमी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की विवाह पंचमीच्या दिवशी अनेक ठिकाणी विवाह केले जात नाहीत. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, परंतु मिथिलांचल आणि नेपाळमध्ये या दिवशी विवाह केले जात नाहीत. विवाह पंचमीला विवाह का करत नाही यामागचं कारण आता जाणून घेऊया. माता सीता ही मिथिलाची कन्या असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे मातेच्या दुःखाविषयीही मिथिलावासी संवेदनशील असल्याचे सांगितले जाते. चौदा वर्ष वनवास भोगल्यानंतरही माता सीतेला प्रभू रामचंद्रांनी सोडून दिले. अशा प्रकारे राजकुमारी सीतेला महाराणी होण्याचा आनंद मिळाला नाही. त्यामुळे विवाह विवाह पंचमीच्या दिवशी या प्रांतातले लोक आपल्या मुलींचे लग्न करणे टाळतात. आता पाहूया विवाह पंचमी दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त. पंचमी तिथी पाच डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून सात मिनिटांनी संपेल. आता पाहूया विवाह पंचमीचा शुभ चौघडिया मुहूर्त. उन्नती मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून अठरा मिनिटे ते नऊ वाजून छत्तीस मिनिटे. अमृत मुहूर्त आहे, सर्वोत्तम मुहूर्त आहे सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटे ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटे आणि शुभ आणि उत्तम मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून अकरा मिनिटे ते एक वाजून एकोणतीस मिनिटे. आता पाहूया विवाह पंचमीचे महत्त्व. विवाह पंचमीच्या दिवशी लोक आपल्या आपापल्या घरात भगवान राम आणि माता सीतेची विधिवत पूजा करतात. विवाह पंचमीच्या दिवशी श्रीराम आणि माता सीतेची मनोभावे पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.